शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये Fantac Plus आणि taboli या दोन टॉनिकबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. जसे की यामध्ये कोणते घटक आहेत, याचा वापर आपण कोणत्या पिकात करू शकतो, याच्या वापराने आपल्या पिकात काय फायदा होईल, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण Fantac Plus या टॉनिकबद्दल माहिती पाहू. मित्रांनो, Fantac Plus हे प्रोडक्ट कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीने तयार केलेले प्रोडक्ट आहे. हे आपल्या पिकात झाडांच्या वाढीस चालना देणारे उत्पादन आहे. यामध्ये घटक जर आपण पाहिला तर यामध्ये अमिनो ॲसिड आणि मल्टीव्हिटॅमिन्स यामध्ये आहेत. हे प्रोडक्ट आपल्या पिकामध्ये प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणून काम करते. तसेच पिकाची चांगली चांगल्या वाढीसाठी आणि फुलधारणेसाठी जबरदस्त असे हे टॉनिक आहे. या टॉनिकचे विशेष महत्त्व म्हणजे आपल्या पिकातील फळांची व फुलांची संख्या वाढवायचे काम हे टॉनिक करत असते, ज्यामुळे आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी वाढ होते. मित्रांनो, याचा वापर मुख्यतः भाजीपाला पिके, फळे, कडधान्य यावर तुम्ही करू शकता. याचा वापर आपण सोयाबीन असेल, हरभरा असेल, कापूस असेल, डाळिंब असेल, काकडी असेल, बटाटा असेल, टोमॅटो असेल इत्यादी पिकांवर फुलावस्थेमध्ये याचा वापर आपण करू शकतो. याच्या वापराने आपल्या पिकात फळावस्थेत फवारले असताना फळांचा विकास होण्यास त्या ठिकाणी मदत होते. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण शंभर ते दीडशे मिली प्रति एकर प्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. जबरदस्त रिझल्ट देणारे हे टॉनिक आहे, तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण sumitomo या कंपनीचे taboli या पी जी आरबद्दल माहिती पाहू. मित्रांनो, हे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, ज्यामध्ये पॅप्टोबुट्राझोल चाळीस टक्के एस सी या ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स हा घटक आहे, ज्यामुळे आपल्या पिकाची वाढ थांबवून हे पी जी आर फुलांची व फळांची संख्या वाढायला त्या ठिकाणी मदत करते. हे पी जी आर आपल्या पिकातील देठ वाढायला मदत करते आणि झाडाची होणारी अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी थांबवते, ज्यामुळे फुलांची संख्या वाढते आणि जुन्या झाडांना फुले लागण्यास देखील त्या ठिकाणी मदत करते. taboli हे पी जी आर तर आहेच, पण हे एक बुरशीनाशक देखील आहे. याचा वापर आपण तूर, उडीद, मूग, सोयाबीन, आंबा, डाळिंब, पेरू, मिरची, वांगी, काकडी, भोपळा, कापूस, ऊस, मका इत्यादी पिकांवर आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला तीस मिली प्रति एकर याप्रमाणे आपल्याला याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, दोन्ही पण जबरदस्त असे रिझल्ट देणारे टॉनिक आहे. तुम्ही कोणत्या टॉनिकचा वापर केला आहे नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला कोणते टॉनिक बेस्ट वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.